नमस्कार, Maharashtrian Swadमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज म्हणजेच भोगीची भाजी. भोगीची भाजी खूप पौष्टिक, सर्व भाज्यांनी युक्त अशी लपथपीत आणि चमचमीत बनवण्यासाठी आपण चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल मिक्स व्हेज भाजी. त्यालाच आमच्याकडे भोगीची भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे हरभरा, पावटा, एक कांदा, लसूण आणि आलं, राजमा, वालवड, ढोबळी, टोमॅटो, वाटाणा, फ्लावर, वांगी, शेंगदाणे, गाजर आणि तीळ. तर आता आपण हे सर्व सोलून वगैरे घेऊयात. आपली मिक्स व्हेज भाजीची सर्व तयारी झालेली आहे. हे पहा, आपण सगळं क चिरून व निवडून घेतलेले आहे. वांगी चिरून घेतली, ती काळी पडतील म्हणून पाण्यात टाकलेत. तर आपल्याला ह्या भाज्याही पूर्ण धुवून घ्यायच्या आहेत. त्याही आपण वांग्याबरोबर पाण्यात धुवून दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. हे कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीरही कट केलेली आहे. चला मग आता भाजीची तयारी क भाजीच्या तयारीला लागू. आपली कढई तापलेली आहे, त्यात आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. दोन पळी तेलातच आपल्याला जिरं आणि लसूण टाकायचं आहे. जिरं आणि लसूण थोडे तडतडले की त्यात आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपण बारीकच कट करून घेतलेला आहे, तो आता चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. आता त्यातच टोमॅटो परतून घ्यायचे आहे आणि हे मीडियम गॅसवरच परतवायचे आहे. टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. त्यात आपल्याला अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घरचा मसाला टाकून हे टाकून हे चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटोला चांगले तेल सुटेपर्यंत हे मसाल्यात परतून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला एक चमचा बारीक केलेले तीळ घालायचे आहेत व ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपण त्यात दुसरं कोणतंही वाटण घालणार नाहीये. तिळाचेच बारीक केलेले तीळ घातल्याने त्याला असं घट्टपणा येतो आणि आपल्याला ही जास्त पातळ करायची नाहीये, थोडीशी लपथपीतच भाजी करायची आहे. आपल्याला याच्यात आता शाबूत दोन चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत. ते पण चांगले तेलात मिक्स करून घ्यायचे आहेत. आता त्यात आपल्याला ह्या भाज्या चांगल्या ती दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेल्या भाज्या त्यात घालून घ्यायच्या आहेत.
त्या मसाल्यातच दोन मिनटं अशा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. हे चांगले मिक्स करून परतून घ्यायचे. ही संक्रांत स्पेशल मिक्स भाजी खूप छान लागते, त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढे टिप्स सांगणार आहे, तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यात तुम्ही अजूनही तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकतात. पहा, ही भाजी आपली किती छान परतून झालेली आहे. त्यात आपल्याला आता चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ पण चांगले याच्यात मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, आपल्या भाजीला अजून भाजी आपली शिजायची आहे, तरी आपल्या भाजीला किती छान असा मस्त तेल सुटलेले आहे आणि भाजीलाही मसाला लागलेला आहे. आपण यात कोणतेच वाटण घातलेले नाही, फक्त तिळाचे एक चमचा कूट घातलेला आहे. त्यात आपल्याला आता गरम पाणी घालून घ्यायचे आहे आणि याच्यात गरमच पाणी घालायचे आहे, म्हणजे भाजी चांगली टेस्टी बनते. आणि मुळातच ही भाजी खूप पौष्टिक असते, यात सर्वच भाज्या असतात, सर्व भाज्यांचे गुणधर्म असतात, त्याच्यामुळे भाजीमध्ये पाणी मिक्स होऊन एक उकळी आली की आपल्याला त्यात आपलं एक सिक्रेट घालायचं आहे. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, आता आपल्याला यात घालायचा आहे एक छोटासा गुळाचा तुकडा. गुळाच्या तुकड्याने त्याला वेगळीच गोडसर अशी चव येते, ती खूप छान लागते. तुम्ही भाजी करताना नक्की ट्राय करून पहा. आणि अजून एक पदार्थ आपल्याला ॲड करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. पण आता ही भाजी मध्यम गॅसवर एक दहा मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. आपली भाजी आता शिजलेली आहे. हे पहा किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि भाजी पण छान अशी शिजलेली आहे. तर त्यात आपल्याला आता ॲड करायचं आहे अर्धा चमचा तूप. तुपाने त्याला वेगळाच असा स्वाद येतो. आणि आपल्याला शेवटी टाकायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. हे पहा, आपण ही भाजी अशी लपथपीतच बनवली आहे, जास्त पाणी पण नाही आणि जास्त सुकी पण नाही आहे. आपली भाजी शिजलेली आहे, तर आता आपण गॅस बंद करून घेणार. हे पहा, सर्व भाज्यांनी युक्त आपली अशी मिक्स व्हेज म्हणजेच आपली भोगीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तीळ लावलेल्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही छान लागते. तर अशी रसरशीत, चमचमीत आणि एकदम छान लागणारी भाजी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली का? पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तर Maharashtrian Swadमध्ये अशाच नवनवीन रेसिपी घेऊन परत येत आहे. धन्यवाद.